आदित्य ठाकरेंचं वैग ते काय बोलतात ते त्यांना तरी समजत असेल की नाही याची मला शंका आणि त्याच्यामुळे त्यांनी तपासलं पाहिजे की आपण काय बोलतो बघा कोकणी मनुष्य हा कधी पैशाने विकला जात नाही आदित्य ठाकरेंनी जो अपमान केलेला आहे या अपमानाचा बदला सावंतवाडी मतदारसंघाची जनता त्यांच्याकडून घेईल आणि त्यांचं डिपॉझिट जप्त केलं पाहिजे कारण तुम्ही वेळ देऊ शकणार नाही संपूर्ण अडीच वर्षामध्ये उद्धवसाहेब फक्त दोन दिवस मंत्रालयामध्ये गेले संपूर्ण अडीच वर्षामध्ये आदित्य ठाकरे सात ते दहा दिवस फक्त मंत्रालयामध्ये गेले आमचा पर्यटन जिल्हा आहे आमच्या पर्यटनाचे सगळे पैसे परत पाठवले चांदा ते बांदा योजना रद्द केली जो आमचा काजूचं जे अहवाल मी तयार केला होता अडीच वर्ष त्याला पैसे पैसे नाही दिले शिंदेसाहेबांनी लगेच पंधराशे कोटी रुपये काजूच्या शेतकऱ्यांना दिले कबलातदार गावकऱ्यांच्या प्रश्नाला स्टे दिला हा स्टे अडीच वर्ष उठवला नाही आणि काय करायचं शिल्लक ठेवलं तुम्ही कोकणासाठी आणि तुमची काय अपेक्षा आहे की आम्ही आपापसात भांडावं कोकणाला मागे ठेवावं आम्हाला कोकणाचा स्वाभिमान आहे आणि कोकणाचा स्वाभिमान काय असतो याचा तुम्ही एकदा अनुभव घेतलेला आहे तुम्ही म्हणत होता की आमच्याकडून बाहेर पडलेले आमदार निवडून येत नाही अकरापैकी दहा आमदार हे कोकणाने पुन्हा एकदा निवडून दाखवले आणि तुमची हुकुमशाही इथं चालणार नाही याची तुम्हाला जाणीव करून दिली पुन्हा एक तेच करण्यासाठी तुम्ही कोकणात उतरणार असाल तर कोकणची जनता तुम्हाला थारा देणार नाही कुठं कोकणामध्ये कुठलाही प्रकल्प येऊ देरोधरशिवाय तुम्ही काही केलं नाही आहे समृद्धी महामार्ग जे एक नागपूरपासून मुंबईपर्यंत चित्रपालटणारा तो समृद्धी महामार्ग ते काम होऊ नये म्हणून तुम्ही किती प्रयत्न केला तुमच्या काळामध्ये कोस्टल रोड रेंगायला तुमच्या काळामध्ये मेट्रोचं काम रेंगाळलं तुमच्या काळामध्ये हार्बर लिंकचं काम हो महाराष्ट्र हे भारताचं ग्रोथ इंजिन आहे मोदीचं जर कशासाठी मोदी, मोदी साहेबांवर टीका करता त्यांनी जर जगामध्ये भारताचा मान राखलेला आहे तुम्ही काय केलं तुम्ही तर बाळासाहेबांचं नावसुद्धा राखू शकला नाही स्वातंत्र्यवीर सावरकरांचा सन्मान राखू शकला नाही आणि कोकणात येऊन काय करणार आहे कोकणाला ज्यावेळेला देण्याची परिस्थिती त्याला काहीच नाही दिलं आणि आता काय आम्ही आपापसात आप भांडावं म्हणून तुम्ही इथं येत आहे आम्ही आपापसात आप भांडणार नाही ते आपापसात भांडणा भांडण्याचं कोकणातल्या माणसांचं पर्व आता संपलेलं आहे आता विकासाचं पर्व सुरू झालेलं आहे आम्ही विकास करून दाखवू आणि तुम्ही कधीतरी पर्यटक म्हणून या आम्ही तुमचं अवश्य स्वागत करा थँक्यू पर्व सुरू झालं